मासा बघा, बापरे, तर डोक्या बघा केवढा. आणि बरं ना
म्हणजे कंदमुळ्यांसारख्या काहीतरी.
हा
दादा आमका खाऊ देतात काय काय माहित नाही या.
ते जरा चांगलं याच्यातलं जरा चांगलं.
हम्म बरा.
किती रुपये?
कसा किलो?
पन्नास रुपये पाव, चाळीस रुपये पाव. हे कच्चे ते पडलेले पन्नासचे घे
दोन एक्स्ट्रा घाला. <laughs>
मॅडम, जास्त जास्त.
आणि ता काय
ती बोरा बोरा द्या.
कशी हो ती बारीक?
खयची द्या ही काही दहाचे वीसचे.
दहाची
चालेल.
पिशवीतच
बोला मला. शिंगाडे ते शिंगाडे ते पन्नास पाव, हे चाळीस पाव.
शिंगाडे मी ऐकलेले ह्याच्या आधी, पण कधी खाऊक नव्हते.
चाळीस पाव. होय. ते उकडलेले कच्चे.
उकडलेले होते.
जरा हे जरा मीठ मारू का?
आज सकाळीच बाजारात गेले मी आणि वरच्या मच्छी मार्केटच्या साईडीक असते, त्याच्यामुळे खालचो बाजार बघूच आहे ना, वरसून जाऊचा घराक. वाटे वो वाटे असले तरच घेऊची आहेत भाजी. आणि माका हम्म
ती
कोथिंबीर म्हणे नाही.
भाजी घेऊया आणि जाऊया आपण. जाऊया गाडी आहे आता. मी सेल बघू गेलो या साईटीक. हां, हीच बिल्डिंग अगो
बरं असला तर मीच घेऊन जातले ऐक बाजारात बघायचं.
चालू असतं मग
हो चालू आज.
आपण फक्त बघून येऊया, माका काही घ्यायचं नाही. हा गर्दी आवडतं सेलमध्ये, आपण बघूया जाऊन आतमध्ये काय काय आहे वस्तू.
तो तो बघ गं.
हो मस्त मस्त वस्तू आहेत बघा, हलक्या.
हम्म, आणि पण वाटू बरं आहे ना,
हम्म
मस्त वाट.
हे प्लेटी कशा? प्लॅस्टिक.
पण बरे वाटतं देवाकडे शिकला बिला काहीतरी ठेव.
आपण लहान वस्तू बघूया.
तुम्ही काय वाटतला? आमच्याकडे हळदी कुंकू नसता, आम्ही नाही घालणार.
कशा बघी आई येतली काय तर घेऊ मुलांनी आपले असे फोटो काढले आईक दाखवून कळतला काय घेऊ कळत. असे ना हळद मीठ आणि असे वाटे
हम्म पण प्रत्येकाक एक एकच जातली ना,
आपल्या घरात.
एक एक घेऊन जाऊया आपण वस्तू सगळी. काकी कशी बोलता बो.
एकशे ऐंशी रुपये डझन.
चला बस झाले. सकाळ झाली पण ती उठाक नाही अजून. लोकांका परवडाक नाही सेल म्हणून कोण काय घेऊच्या आधीच बाहेर पडली. आम्ही पण
स्वस्त स्वस्त.
जाऊया बाजारात आता. घरात गाडीकडे राहिलो. गाजर घेऊया, पिशवी घे आणि काय नको.
आणि काय देऊ?
आजी बो
म्हणजे आमच्याकडेची अशी वाटतं मच्छी.
होय होय तीच ते आमच्याच बशीतली. मच्छी मार्केटच्या इकडे जाऊया आता. घेऊ की नको माका हम्म बरोबर तोंडच घेऊन गेली बरोबर.
शूटिंग घेत जातो काय?
या मच्छी मार्केटकडे आपण आता. हे बघा आमचा मच्छी मार्केट. बाहेर पण गर्दी, आतमध्ये पण गर्दी. जाऊया यासाठी. बघा काकी, तीच काकी आहे व्हिडिओ दिली ती. ओळखलाय मा?
वागले वागले थंयसून येतात.
माशाचं दुकान लावल्यावर बरा होता नाही.
आज कसलो गेला इडो?
आज नाही करू, घ्याच करते पहिला. सुंगटा घेतली आपण. दुपारपर्यंत राहतली मा. फ्रीज मध्ये ठेवू कमी नाही तर जाऊन.
मासा बघा, बापरे, तर डोक्या बघा केवढा आणि हे पंख वगैरे. दादा कसला मासा तो? बापरे, काळ्या पाकाची बागडी किती मोठी होती बघा. धोके पण त्याचं किती मोठं ना, किती किलोची असतील अंदाजे? मासे वगैरे घेऊन झालेत माझे. तुमका आता डायरेक्ट घराकडे भेटलंय, तोपर्यंत माझी मधली कामं करून घेतलंय. Bye bye. ही बघा पिशवी आणि शिंगाडा आणलंय ती चाळीसशे पाव किलो. थोडी मी माझ्या फ्रेंडला दिलंय आणि ही आता थोडी आहे. आणि ही <laughs> काळू वास घेता, काळू वाटला बाजाराच्या पिशवीत मासे आहेत. मासे नाही आणू, मासे फ्रीजमध्ये ठेवले. वीसशे गाजर घेतले, चार इले आहेत आणि किती मोठे असत ते बघा. आमच्या इकडे हे गाजर महाग देतात, जर दुकानात घेतलं होतं, आज बाजार होतो त्याच्यामुळे वाटो भेटलं वीसशे चार. आणि ढबू मिरची घेतलं आहे आणि शिमला मिरची आणि बटाटे दोन किलो आणि साबण भांड्याचे, एवढंच बाजार. आणि शंभर रुपयाची संत्री घेतले सव्वा किलो. हे बघा मस्त आहेत एकदम. आणि मेन गोष्ट ही या शिंगाडा. आता ही कशी लागतात काय लागतात काय माहीत नाही. आमच्या घरात मी पहिल्यांदाच आणलं आहे आणि आमच्याकडे अजून कोणी आणून नव्हती असली. आपण संध्याकाळी उकडून बघूया. मी गुगलवर सर्च केलं आहे तर ही उपवासाक खातात म्हणता, बघूया आपण. किती नडलं एका दिवसात?
दिवसाडे बसले आज रानूचा किती दहा वाजता इले, साडे नऊ गेलंय कालच्या टायमात आणि पावणे एकाक गेलंय.
आ आता सांग माका तुका. नाही नाही ता नाही, तुका विचारते तर सांग.
हां, आणि तितकी कामं झाली. आता जाऊन कपडे धुले सव्वा एका.
आज मी नाही ना घरात, नाही तर ती आठ वाजता येऊन बसस आणि ती
नाही का? हो, आठ वाजता साडे नऊ काल पावणे दहा गेले, आज पावणे दहा गेले.
घरात तर एक काम करूच्या आधी घरात बाहेर पडस.
केरबीर तुझं वापस मारी सांगतो सांगतो.
हा बघा आईन सगळं साफ केलं आणि कराड काढून. कांदे फुकट गावनच नाही.
आणि ओमकार वारांग म्हणा विचारलं तरी सांगतो.
ओंकार वारंग कोण?
थोरलो जिल्ह्याचं
मावशी तुझी
पाहिली भर देव गावले असते पाठी. हो ते पोर गेले का ना बाबा अंक्याकडे होतो ना अंगलेले ना
आई मावशेक नातने देवची गजाली करता.
ताका वाटेर जा
येऊक सांग फोन करून, मी काय एसटीसून उतरान जा.
उगो त्याचं घोवाक बरा नाही तो उभं राहिलं तरी पाटल्या पाटी पडटा. ऑपरेशन केले मी डोळ्याचं पायांचं.
हो
उंच कितको बापाशीपेक्षा उंच.
आई मी तुमका काय आणलंय सांग, अंदाजे सांग, खाऊची गोष्ट सांग.
तुका का पैसे तर खाऊचं हाडशीत काय नाही काय.
पण मी खाऊचंय नाही, तुमच्या दोघांसाठी आणलंय. पप कसे कळले कसे कळले?
सुंगट हाडलं असतलं आता करतलं करी.
आई कराड हलक्या येऊ काढूक म्हणा पाणी मारूचा लागता.
इथं वाईट मार. अरे देवा ह्या ह्याच्यात
आधी ह्या घेते भिजवून. यांच्या पुढे करून खाऊक नको अजिबात. हे बघा पळतात कशी ती आता. सगळे अलकुल खाल्यानी ताईची वांगी वगैरे सगळं खाऊन टाकले आणि माका विकत वांगी आणूची लागली. आणि इकडे जा लागलो ना म्हणे इकडून शेळीचून येतं. तुमका मोडूनच घालतले जा आताच काय ना बसलो रे देवा कोंबडे. काय केलं नाही बघा सगळे अलकुलांचं. काय या अलकुलाचं एक पान दिसणार नाही बघा, सगळं खाऊन टाकल्यानी. जा लागले म्हणजे किती टकला चालला बघा, उलट्या साईडने नेले. धड वर येतली ते तिकडे येतली साली. बबलूंचं नवीन कुत्रो टॉमी. टॉमी नाव काय तुझा? बारसं नाही जाव. टॉमी नाव तुझा, टॉमी. मी ठेवले टॉमी नाव.
त्याका बाणान जातय कित्या आता बसा बसाक देवचो ना हांगा रुडयो घालतलो. मी बसलय ना
ए माझ्याकडे ये होतं मरे का सोडूक सांगा होतं.
सोडूक तो सांगा होतो.
या साईडीक सुंगटा उकाडतात मस्तपैकी, सुटी वगैरे केलं आणि शिजत ठेवलंय. आणि या साईडीक आपले शिंगाडे उकाडलेले असत. हे बघा पूर्ण उकडलेत, आपण कापून बघूया कसे लागतात. पहिल्यांदाच खातलो आम्ही घरातली. आई आणि पप्पांका माहीत नाही काय आहे. पटपट कापून बघूया. कापून बघूया आपण कवाच कसे असतात वाटतं मम्मी ते. हे बघा पांढरं घर आहे आतमध्ये.
तो खावचो हा
हम्म तो खाऊचो त्यांना ना नाही नाही लागत.
तो बुळबुळीत असतलो हातीक लागात सुरी.
ऐक तरी त्यांना उकडून सुद्धा आणलेले, पण ते पन्नास रुपये पाव किलो. ऐक तरी आता ते काय आणलंस काय आणलंस तर माहीत नाही, खाऊन मारायला जाय.
आम्ही बघूकच नाही जन्मान आता काय तर आजच पहिला बघ कराण्यात सारख्याच हा काय तर
मी सुद्धा पहिल्यांदाच बघले. गोरिया साईटीक ठेवूया.
आता बरा उकाडला.
ऐक हे कंदमुळं जाता असा गुगलवर सांगितला की उपवासा वगैरे उकडून खातात. मस्त ना. शिंगाडे आपले सोलून झाले आहेत. मामाका आपण खाऊक सांगूया. घे मामा, कसं झाला तर सांग, बरं लागतं काय बघ. माका पण माहित नाही काय आता.
हा बाबा ना.
बरं नाही?
हं, जा.
खरंच बरं नाही? माका पण आवडाक नाही.
नको जा.
मामाक आवडाक नाही, नको ता म्हणता. माका पण आवडाक नाही. पैसे वाया गेले मरे चाळीस रुपये.
खामोरिया.
मामाक भाकरी दिलंय मी आणि सुंगटा. बरा झाला मामा? येस, मस्त झाला म्हणता मामा.
किती शंभर रुपये किलो, अर्धो पाव किलो.
शं शंभराचो तो वाटो प्लेट असता ती.
वया किलो येते लोकांचा.
कालच्यासारख्या लागता काय? रोज एकच रेसिपी असता, आला लसूण पेस्ट लावून म्हणान तसं ता खा. आयन खाल्ल्यान काल
सगळ्यांनी खाले माझ्या मग गेलं नाही ते नाही.
कितें
मग नुका फक्त मासे खाता बाबा.
शिंगाडे काय आईक आणि मामाक अजिबात आवडक नाही, पप्पांकाच आवडले आणि माका पण थोडे आवडले. आता जेवण वगैरे सगळं झाला आणि आजचं ब्लॉग इथेच होता एंड. तुमका जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.